नमस्कार यूट्यूब फॅमिली. 15 ऑगस्ट आणि स्वातंत्र्य दिनाच्या यूट्यूब फॅमिलीला छायाताईकडून आणि रोकडे परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे सगळ्यांनी. आणि आता चहा आली आहे, चहाची वेळ. वाजले आहेत 5. तर आता चहा बनवला, म्हटलं चला आता थोडा वेळ आपण यूट्यूब फॅमिलीबरोबर गप्पा मारूया. तर कशा आहात सगळे? कोण कुठून कमेंट करता आहात ते नक्की सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. या चहा प्यायला सगळेजण. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता 8 दिवस झालं पाऊस मुंबईमध्ये थांबलेला आहे. पाऊस नाही, ऊन पडतंय चांगलंच आणि गरम पण होतंय. तसं आमचा फ्लॅट 19 माळ्यावरती आहे म्हणून काय एवढी जास्त गरम वाटत नाही, पण ऊन आहे तर गरमी पण खूप वाढलेली आहे मुंबईमध्ये. असं वाटतंय पावसाळा नाही येच आहे, गरमीच चालू आहे अजून पण. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या छायाताईला सपोर्ट नक्की करा. पटापट कमेंट करा. लाईक डन करा, लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार राजेश दादा, नमस्कार. या चहा प्यायला. कसे आहात आपण? तुमचे व्हिडिओ तर खूप छान छान भारी भारी आहेत आणि तुमच्या सोबत जे जोडी व्हिडिओ काढते तर त्यांना यूट्यूबकडून सिल्वर बटन मिळालं ना. काका आले पुणेकर, वा वा, खूप छान, धन्यवाद. या चहा प्यायला. हा दादा, तुम्हाला पण स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला दादा तुम्ही कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आमच्या राजेश दादाचं मराठी वन मॅन शो यांचं सुद्धा चॅनल आहे. खूप छान छान व्हिडिओ काढतात, गावोगावी जाऊन व्हिडिओ काढतात. त्यांचे सुद्धा तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. लाईक डन करा, लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दादा, कसे आहात तुम्ही?
हाय.
लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अच्छा दादा, तुम्ही आता बारामतीला आहात. ओके ओके, ठीक आहे, चालेल. आर हे आपलं सोलापूरकडे आपलं सैराट पिक्चरची शूटिंग झालेली आहे बघा. त्या गावी पण जाऊन या, बारामतीहून जवळच आहे. ते गावाकडची नदी, ती शाळा, शाळेजवळ बॅट बॉल खेळलेले तो परशा. हा, ते गाव आहे ना माझं आजूळच आहे. जिथं म्हणजे झालेलं आहे शूटिंग सैराटचं, ते माझं आजूळच आहे. तिथेच पूर्ण शूटिंग झालेली आहे आणि आम्हाला खूप छान वाटतं की आमच्या गावामध्ये असे भारी भारी आता पिक्चर तयार होत आहेत. खूप छान पिक्चर तिथे तयार झाला. आणि ज्या शाळेत बॅट बॉलचा पहिला जो सीन झाला, ती माझी आई बोलते, जेव्हा माझी आई लहान होती ना, गावी राहायची, तर माझी आई बोलली की त्यांनी ती शाळा बांधलेली आहे, म्हणजे बांधकाम केलेलं आहे ती शाळेचं. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा.
जय महाराष्ट्र गौरव दादा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादासाहेब. लाईक डन करा, लाईक डन करा. हो, नक्की जाणार आहे दिवाळीनंतर. ओके, जा आणि तिथं मस्त मस्त व्हिडिओ काढा दादा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा गौरव दादा. लाईक डन करा, लाईक डन करा. गौरव दादा, तुम्ही कुठून मेसेज केलेला आहे? मुंबई. आता मुंबईवरून कुठे दादा? आम्ही पण मुंबईकडचेच, मुंबईचेच.
लाईक डन केला. बोरिवली, अच्छा, आम्ही गोरेगाव. गौरव दादा, आम्ही गोरेगाव. ओके ताई, आज गुरुवार आहे, मठात जायचं आहे. श्री स्वामी समर्थ. हो, धन्यवाद दादा, तुमचा खूप खूप म्हणजे धन्यवाद की तुम्ही माझ्या चॅनेलला लाईव्ह केलात आणि आमच्यापेक्षा सिनियर आहात तुम्ही. खूप छान छान मस्त मस्त व्हिडिओ बनवता. गौरव दादा, आपल्या मराठी वन मॅन शो दादांचं सुद्धा चॅनेल आहे, त्यांचं सुद्धा चॅनेल बघा. धन्यवाद दादा, खूप छान. गौरव दादा नमस्कार, जय महाराष्ट्र. गौरव दादा, तुम्हाला आमच्या राजेश दादांनी जय महाराष्ट्र केलेला आहे. राजेश दादा, गौरव दादा मुंबईकडचेच आहेत. गोरेगाव, बोरिवली. बोरिवलीला कुठे गौरव दादा तुम्ही? बोरिवलीला कुठे, ईस्टला वेस्टला? बोरिवली ईस्टला एक छान असं शिवशंभो महादेवाचं मंदिर आहे. आमचा विचार आहे तिथे जायचा. वेस्टला, ओके. बोरिवली ईस्टला आहे, कणेरी गुंफेच्या बाजूला एक मंदिर आहे महादेवाचं, खूप छान मंदिर आहे. मला माझ्या मोठ्या मुलाने सांगितलं, पण आता श्रावण महिन्यामध्ये खूप गर्दी असते, त्याच्यामुळे आम्ही विचार केला की अर्णव बाजूला हो. बघ कोण आलं. हा, ओंकारेश्वर. ओंकारेश्वर अभिषेक.
त्रिमंदिर.
कुठलं?
त्रिमंदिर.
त्रिमंदिर. त्रिमंदिर आहे दादा, त्रिमंदिर. तिथे जायचा आमचा विचार आहे, पण आम्ही आता गणपती बाप्पा गेल्यानंतरच जाऊया, कारण निवांत होईल थोडं. आमच्या घरी गौरी गणपती असतात आणि श्रावण महिन्यामध्ये खूप मंदिरात गर्दी असते, त्याच्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ पण काढायला मिळणार नाहीत आणि दर्शन पण खूप घाई गडबडीत होईल. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की दिवाळीच्या सुट्टीत वगैरे जाता येईल. लाईव्ह आहात, कमेंट करा. गौरव दादा चॅनलवर नवीन असाल तर नक्की बघा. काजूपाडा टेकडीला आहे मंदिर. होय रे? मग ओंकारेश्वरचं काजूपाडा टेकडीला मंदिर आहे म्हणतात.
काय माहिती नाही.
ठीक आहे दादा, तिथे गेल्यानंतरच आम्हाला माहीत होईल मंदिरचं. एवढं काय माहीत नाही, पण आम्ही ह्याला बघितलं, सर्च करून बघितलं की मंदिर कुठं आहे महादेवाचं. लाईव्ह आहात, कमेंट करा. गौरव दादा चॅनलवर नवीन असाल तर तुमच्या छायाताईला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. लाईक डन करा, कमेंट करा. कमेंट कुठून करता आहात ते सुद्धा सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करा पटापट. हां दादा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडले तर लिंक शेअर करा. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनेलवर नवीन असाल, सबस्क्राईब करा. पटापट कमेंट करा. कमेंट कुठून करता आहात ते सुद्धा सांगा. आता 20 सप्टेंबर रोजी नवरा माझा नवसाचा नंबर 2 हा नवीन चित्रपट येत आहे. तर तो पिक्चर नक्की बघा सगळ्यांनी. खूप छान मस्त पिक्चर आहे तो. आणि आज आज मी आणि माझ्या लहान मुलांनी त्याच्यावर एक आता गणपती बाप्पाचं गाणं आहे, त्या गाण्यावरती आम्ही छोटासा डान्स केलेला आहे. तर तो बघा, आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा चॅनेल. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट कमेंट करा, लाईक डन करा.
लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन आहात, सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या छायाताईला, Raja Rani & Familyला सपोर्ट करा. पटापट कमेंट करा. गौरव दादा गेले, राजेश दादा गेले कमेंट करून. अजून कोण लाईव्ह आहे? करा, कमेंट करा पटापट. सकपाळ दादा नमस्कार. लाईव्ह आहात, कमेंट करा. लाईक डन करा दादा. बाळू दादा, बबलू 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 दादा कमेंट करा. लाईक डन करा. लाईक डन करा दादा. नवीन असाल चॅनेलवर तर सबस्क्राईब करा. Thank you. Bablu दादा, तुम्ही कुठून मेसेज केलेला आहे? चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. संभाजीनगर, okay. Thank you so much दादा, तुम्ही मेसेज केल्याबद्दल. आणि अजय दादा, अजय दादा नमस्कार, नमस्कार. बोला, काय म्हणताय? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. बबलू दादा आणि अजय दादा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. अजय दादा, मी मुंबईवरून आहे. आपण कुठून आहात? बबलू दादा संभाजीनगरहून आहेत, गौरव दादा मुंबईवरून, राजेश दादा पुण्यावरून. खूप छान. आणि अजय दादा आपण पुणे, ओके. धन्यवाद दादा साहेब, thank you so much. दादा, तुम्हाला 15 ऑगस्ट आणि स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you so much दादा. लाईक डन करा, लाईक डन करा दादा. दादा, अजय दादा, नवीन असाल तुम्ही चॅनलला तर सबस्क्राईब नक्की करा. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या छायाताईला, Raja Rani & Familyला सपोर्ट करा. तुम्ही कुठून आहात? तुम्ही कधी आला आहात का पुण्यामध्ये? अजय दादा, पुण्याला माझं गणगोत आहे, भरपूर गणगोत आहे माझं पुण्यामध्ये.
पाहुणे आहेत, बहीण आहे, भाऊ आहे आणि नंदा आहेत माझ्या आणि भरपूर जण आहेत पुण्याला. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. लाईक डन करा, लाईक डन करा. पुण्यामधील काय आवडते तुम्हाला खायला? पुणेरी मिसळ. मला मिसळ खूप आवडते दादा. खूप छान आणि मस्त टेस्ट असते. चॅनलवर नवीन आहात, सबस्क्राईब जरूर करा, लाईक डन करा. अजय दादा, लाईक डन करा बरं. किती वाजले रे? किती वाजले?
8:20.
हो दादा, <laughs> मिसळ खूप आवडते मला. चावी कोणाकडे ठेवली आहे? चावी घराची असेल तर देऊन ठेव. नमस्कार, लाईव्ह आहात तुम्ही चॅनलवरती. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करताना कमेंट कुठून करता आहात ते सांगा. पटापट कमेंट करा. <laughs> अजय दादा म्हणतात, पुण्यात आलो आणि मिसळ खाल्ली नाही तर काही उपयोग नाही. बरोबर, अगदी बरोबर. प्रत्येक गावातली, प्रत्येक शहरातली एक वेगळी खाण्याची चॉईस असते आणि ती तिथे एकदम अशी लागू असते. जशी पुणेरी मिसळ, कोल्हापूरचा तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि आमच्या गावाकडे आहे येरमाळ्याला हे काय म्हणतात त्याला, आपलं हे चिलापी मच्छी. सगळ्या गावामधली एक स्पेशल स्पेशल डिश असते. खूप छान म्हणजे ते. आणखीन काय, बाजार आमटी सोलापूरला प्रसिद्ध आहे बाजार आमटी. ती पण खूप छान आणि मस्त लागते बाजार आमटी खायला सुद्धा. मुंबईचा वडापाव, मुंबईमध्ये वडापाव स्पेशल. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या छायाताईला म्हणजे Raja Rani & Familyला सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पटापट कमेंट करा, लाईक डन करा. अजय दादा, तुम्ही लाईक डन केलेलं नाही, लाईक डन करा. मी पण, आई आली काय? मी पण खाल्ली आहे आमटी, मस्त लागते. बाजार आमटी ना, खूप छान लागते, मस्त लागते. सोलापूरची स्पेशल आहे बाजार आमटी. माझं अजय दादा, माझं छाया किचन अँड ब्लॉग एक चॅनल आहे, तर ते चॅनल तिथं बघा. तिथं नवनवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या मी रेसिपी बनवते. साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी असतात. शेंगदाण्याची चटणी पण, हो, शेंगदाण्याची चटणी पण सोलापूरची भारी एकदम. तर तुम्ही छाया किचन अँड ब्लॉग ते सुद्धा चॅनल बघा. माझं चॅनल ते मॉनिटाईज झालेलं आहे. पारंपरिक आणि नवनवीन पद्धतीचे मी तिथं जेवण बनवून रेसिपी जसं येईल तसं टाकते. पण माझं चॅनल पटकन मॉनिटाईज झालं ते, कारण मी सुक्या मोठा झिंगा असतो ना, त्याची चटणी बनवून अशीच टाकली होती. मला नव्हतं वाटलं की 1.5 लाखापर्यंत ती माझी रेसिपी जाईल. 1.5 लाखाच्या वर ती रेसिपी गेली आणि पटकन माझं चॅनल मॉनिटाईज झाले. भरपूर लोकांना आवडलं आणि आमच्या आजूबाजूला जे लोक राहणारे आहेत, आपले भाऊबंद, सगळ्या मैत्रिणी बहिणी सगळ्या, त्यांनी सुद्धा बघितलं ते रेसिपी, त्यांना सुद्धा खूप आवडलं. त्यांनी फेस टू फेस मला कमेंटसुद्धा केलेल्या आहेत. तर तुम्ही पण, तुम्हाला जर बघायच्या असतील माझ्या रेसिपीज तर छाया किचन अँड ब्लॉग हे सुद्धा माझं चॅनल आहे, त्यात बघा. म्हणजे मी त्यात रील्स पण करते आणि नवनवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपीज पण टाकते. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद अजय दादा, thank you so much like done केल्याबद्दल. लाईव्ह आहात, चॅनलवर सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट. हो, माझे दोन मुलं आहेत शेजारी. एक आहे अभिषेक, दुसरा शुभम आणि तिसरा अथर्व.
लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि पटापट कमेंट करा, कमेंट करा पटापट. आता फक्त 5 मिनटं, 5-10 मिनटं थांबणार आहे मी. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन आहात सबस्क्राईब करा. तुमच्या छायाताईला, Raja Rani & Familyला सपोर्ट नक्की करा. तुमच्यापासून ठाणे किती किलोमीटर आहे? किती किलोमीटर आहे रे ठाणे आपल्यापासून? 50? अरे 50 किलोमीटर आहे का ठाणे? असेल वाटतं. एवढा काय अंदाजा नाहीये दादा, काय माहीत. आपली गाडी घ्यायची, गाडीत बसून आपण निघायचं, हे सगळं मिस्टरांना आणि मुलांनाच माहिती आहे. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा. पण आम्हाला ठाण्याला जायला 2 ते 2.5 तास लागतात, एवढं मला माहिती आहे. ठाणे डोंबिवलीकडे माझी नणंद राहते आणि कल्याणला माझा भाऊ राहतो. ठाण्याला एक नणंद आहे. 2.5 तास तर लागतातच लागतात, ट्रॅफिक नसेल तर लवकरच पोहोचतो. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा पटापट. म्हणजे एवढे ट्रॅफिक आहे वय तिथं? अहो लय ट्रॅफिक आहे, कंटाळा येतो कधी कधी बसून गाडीमध्ये पण. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन आहात सबस्क्राईब जरूर करा पटापट. लाईव्ह आहात, कमेंट करा, कमेंट करा पटापट. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन आहात सबस्क्राईब करा.
ते काढलं का? एअरबड काढलंस का त्यातलं? लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन आहात, सबस्क्राईब करा पटापट. अथर्व कुठे गेला रे? अथर्व कुठे गेला? गार्डनमध्ये गेला काय? Thank you so much. तुम्ही लाईव्ह आलात आणि कमेंट केल्याबद्दल तुमची मी मनापासून आभारी आहे. परत एकदा तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. चला, मी तुमच्या सगळ्यांचा निरोप घेते आणि जर तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ जर डाउनलोड झाला तर नक्की कमेंट करा, लाईकला डन करा. आणखीन नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब जरूर करा. Bye bye.